अखंडित सुरू ठेवून संपर्कासाठी हेल्पलाईन सुरू करण्याची मागणी.
उरण तालुक्यात मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडतो. पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे विजेच्या तारांवर पडतात. पावसामुळे वीज मोठ्या प्रमाणात खंडित होते. याचा फटका सर्वसामान्य लोकांना बसतो. वीज येत जात असल्याने फॅन, टीव्ही, फ्रीज ही उपकरणे खराब होत असल्याने वीज अखंडित सुरू ठेवण्यासाठी आणि संपर्कासाठी हेल्पलाईन सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे.
सर्वसामान्य नागरिकांना कोणत्या कारणामुळे लाईट गेली याची माहिती मिळत नाही. रात्री अपरात्री पाऊस, वादळवारा यामुळे कुठे काही अनुचित घटना घडली किंवा अपघात घडला तर नागरिकांचा फोनद्वारे महावितरणच्या कार्यालयात संपर्क होत नाही. महावितरण उरण कार्यालयाचा फोन बंद असतो किंवा फोन उचलला जात नाही. त्यामुळे वीज अखंडित सुरू ठेवण्यासाठी आणि संपर्कासाठी हेल्पलाईन सुरू करण्याची मागणी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर यांनी केली आहे.
प्रामुख्याने जुलै महिन्यामध्ये पावसाळा जोरात येतो. पाऊस, विजा आणि सोसाट्याचा वारा या सगळ्याच जास्त प्रमाणामध्ये पावसाची सुरुवात खऱ्या अर्थाने जुलै महिन्यामध्ये होते. तर आपल्याला सगळ्यांनाच MSEBचा मोठा नाहक त्रास होतो आणि कधीही विद्युत खंडित केली जाते. जराशा विजा जरी चमकायला लागल्या तरी अख्ख्या उरणच्या लाईट जातात. त्यानंतर जर एखाद्या ठिकाणचं काम करायचं असेल तरीसुद्धा सगळ्या उरणच्या लाईट जातात आणि लाईट ज्या विजेच्या तारा आहेत त्याच्यावर फांद्या ज्या पडल्या जातात, त्यामुळे एका भागाचं काम करायचं जरी असलं तरीसुद्धा अख्ख्या उरणच्या लाईट ते घालवतात. आणि जेव्हा रात्री बेरात्री लाईट जाते तेव्हा कोणाला संपर्क करायचा असा जेव्हा प्रश्न पडला जातो तेव्हा नागरिकांना लँडलाईन हा उचलला जात नाही. हे जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तेव्हा आम्ही उरणच्या MSEB ऑफिसला भेट दिली आणि MSEBच्या ऑफिसला गेल्याच्या नंतर कळलं की तिथे लँडलाईनच नाही आहे. उत्तर असं मिळालं की MTNLचे कर्मचारी लँडलाईन बसवायला येण्यासाठी दिरंगाई करत आहेत. हा काय प्रश्न, हा काय उत्तर त्यांचं आमच्या मनाला भावणारं नव्हतं. खरं तर असे गेंड्याच्या कातडीचे तेथील लोकल जे काही एम्प्लॉय आहेत ते झालेले आहेत. त्यामुळे
विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.